नमस्कार मंडळी, स्वागत आहे. चला तर आजच्या दिवसाची सकारात्मक म्हण किंवा संदेश काय येत आहे ते बघूया. तर मंडळी, हा आला आहे कार्ड आणि यात संदेश आहे, तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाचं कुठेतरी ऐकत आहात, हेच या म्हणीत लिहिलेलं आहे. आणि मी म्हण मंडळी हे सांगेन की तुम्ही हे नक्कीच बोलू शकता झोपायच्या आधी, सकाळी उठल्यावर. आणि हे सांगेन, बोलता बोलता नुसतं बोलण्यापुरतं बोलू नका, त्याला ना म्हणतात ना फील आणा, ती एक म्हणतात ना की ते तुम्ही जाणवा, म्हणजे एक जाणीव होऊ दे की हो खरंच हे असं होत आहे. मग बघा कसा फरक पडत जातो ते. धन्यवाद.